त्यानंतर comrade आमदार विनोद निकोले.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन परभणी जिल्ह्यामध्ये सेलू या ठिकाणी होत असताना आजच्या या अधिवेशनानिमित्ताने ही होत असलेली सभा, या सभेचे प्रमुख वक्ते ज्यांचं आत्ताच भाषण झालं असे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पोलिट ब्युरोचे member comrade Prakash Karat, polit bureau member comrade Nilotpal Basu, comrade Ashok Dhawale, central committee member comrade Mariam Dhawale, स्टेजवरील सर्वच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेतेगण, उपस्थित सर्व कॉम्रेड्स बंधू आणि भगिनींनो, हे महाराष्ट्र राज्याचे अधिवेशन अशा परिस्थितीमध्ये होत आहे की आज महाराष्ट्र राज्यामध्ये जी काही युतीच्या सरकारने अराजकता माजवलेली आहे, मागील वक्त्यांनी जे काही राज्यामध्ये घडत आहे त्याबद्दल या ठिकाणी उल्लेख झाला. सभागृहामध्ये फक्त घोषणांचा पाऊस पडतोय, योजनांचा पाऊस पडतोय, त्याच्या पलीकडे काही होताना दिसत नाही. कॉम्रेड्स, युपीएससी एमपीएससी झालेले तरुण तरुणी आज नोकरीची वाट बघतायत, नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. संपूर्ण राज्यामध्ये डीएड बीएड झालेली मुलं, तरुण तरुणी नोकरीची वाट बघतायत. आज सबंध संघटित कामगार म्हणा, असंघटित कामगार म्हणा, याबद्दल comrade डी एल कराड त्यांचे मनोगत व्यक्त करताना बोलले. कॉम्रेड्स, आजच्या या अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची ताकद आपल्याला वाढवावी लागेल. सभागृहामध्ये जरी आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा लाल झेंड्याचा एक जरी शिपाई असला तरी काही हरकत नाही. आपण पाहिलेलं आहे दोन हजार सतरा मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आपले एकच आमदार होते comrade जे पी गावित, परंतु लॉंग मार्च आपण नाशिकवरून मुंबईपर्यंत जो घेऊन गेलो, सरकारला झुकवल्याशिवाय पण राहिलो नाही, हा आपला इतिहास आहे.
म्हणून आता जरी सभागृहामध्ये आपला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे एकच सदस्य जरी असले तरी काही हरकत नाही. आज सभागृहामध्ये आम्ही पाहतोय युतीच्या सरकारची जी दादागिरी चाललेली आहे, जी हुकुमशाही चाललेली आहे, ही आम्ही पाहत आहोत. आज विरोधकांना बोलू दिलं जात नाही. ज्या मतदारसंघातून निवडून आलेला जो विधानसभा सदस्य आहे तो जरी कोणत्याही पक्षाचा असेल तरी सुद्धा त्या भागातील जनतेने त्याला बहुमताने निवडून दिलेला आहे. त्या भागातले जनतेचे ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत, त्या मांडण्यासाठी सभागृहामध्ये त्या जनतेने पाठवलेला आहे, परंतु त्याला दाबलं जातं, त्याला बोलू दिलं जात नाही. काही असो कॉम्रेड्स, या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण आपल्या भागामध्ये लोकांचे जे जिवंत प्रश्न आहेत, जे ज्वलंत प्रश्न आहेत, ते घेऊन आपण संघर्ष जर उभा केला तर आपली ताकद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढेल. मी विधानसभा सदस्य म्हणून आपल्याला हे सांगू इच्छितो की महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून जे का आपले प्रश्न असतील ते प्रश्न आपण माझ्यापर्यंत पोहोचवले पाहिजेत. सभागृहामध्ये जरी बोलू दिले नाही तर विधानसभेच्या पायऱ्यांवर रोज एक बॅनर घेतला जाईल, परंतु आपले प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले जातील. comrade, आपण पाहिलं दोन हजार चोवीसच्या विधानसभांच्या निवडणुका काय परिस्थिती होती. पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त, जर महाराष्ट्रामध्ये मी असं सांगेन की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जर ताकद लावली असेल तर ती डहाणू मतदारसंघावर लावली गेली होती. का तर डहाणू मतदारसंघामध्ये किंवा डहाणू तालुक्यामध्ये जे वाढवण बंदर होत आहे, जे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारे जे वाढवण बंदर होत आहे, मच्छीमारांना जे उद्ध्वस्त करणारे जे वाढवण बंदर होत आहे, त्या वाढवण बंदराला विरोध फक्त त्या पालघर जिल्ह्यातला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष विरोध करत होता. सर्वात जास्त ताकद त्या ठिकाणी लावली गेली होती. आत्ताचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्या ठिकाणी आले होते. त्यांनी सभा घेतली आणि त्यांनी काय सांगितलं की पालघर जिल्ह्यातला हा लाल ठिपका आपल्याला पुसायचा आहे. परंतु कॉम्रेड्स, त्या भागामध्ये comrade गोदूताई परुळेकर, शामराव परुळेकर यांनी दिलेले शिकवण आणि पालघर जिल्ह्यामध्ये बासष्ट कार्यकर्त्यांनी दिलेलं आपलं बलिदान आणि त्यानंतर comrade अशोक ढवळे आणि मरम ढवळे यांनी नेहमी केलेलं आम्हाला मार्गदर्शन यांच्या नेतृत्वाखाली जबरदस्त संघर्ष उभे केले. गावागावामध्ये पक्ष मजबूत उभा केला आणि एवढा पैशाचा पूर आला आणि या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी लाल बावटा हलला नाही आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची सीट त्या ठिकाणी निवडून आली.
हा इतिहास राहिलेला आहे. आणि म्हणून जास्त वेळ न घेता मी एवढंच सांगेन की या अधिवेशनानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला लाल झेंड्याची ताकद वाढवायची आहे. संपूर्ण येणारी जी जिल्हा राज्य कमिटी असेल ती राज्य कमिटी सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाईल आणि पक्षाची ताकद मजबूत करेल. आपण आपले प्रश्न सोडवून घेऊया, एवढ्याच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.